Heartiest congratulations.
महाराष्ट्र ग्रामीण विकास कृषी व्यवसाय उद्योग सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस हा पुरस्कार
Think about his award. Heartiest congratulations, heartiest congratulations once again. Next award goes to Top Top Market Education Academy in Maharashtra, which goes to Mister Rohit Vijay Nandeshwar.
Vitthal Raje Pawar यांनी हा पुरस्कार श्रद्धेय Sharad Joshi यांना समर्पित
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत for Mister Rohit.
ही महत्त्वाची भूमिका संघटनेने घेतलेली आहे. आणि आज जी देशामध्ये मोदी सरकार असेल किंवा आणि कोणतं सरकार असेल, जे ऐंशी कोटी जनतेला जे मोफत अन्न जे वाटतं आहे, ती शेतकरी संघटनेची भूमिका आणि शेतकऱ्यांचं योगदान याच्यामुळे हे सगळं घडतं आहे. आणि हे सगळं करत असताना देशामध्ये झालेल्या आत्महत्यांपैकी जो पोशिंदा देशाची तिजोरी अन्नधान्य ज्या टायमाला त्या ठिकाणी निर्माण करत असतो, तर त्याच्या व्यथा जाणून घेण्यासाठी देखील संघटना त्या ठिकाणी महाॲग्रोच्या माध्यमातून काम करते. आम्ही आजपर्यंत केलेल्या याच्यामध्ये अनेक राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरचे पुरस्कार संघटनेला मिळालेले आहेत. आज महाराष्ट्र राज्य सन्मान पुरस्काराच्या वतीने या ठिकाणी सिने अभिनेत्री, मराठी अभिनेत्री आणि सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते हा संघटनेला पुरस्कार मिळाला आहे. खऱ्या अर्थानं हा राज्यातल्या शेतकरी, कष्टकरी, कामगार आणि महाॲग्रोच्या ऐंशी हजार सभासदांचा हा सन्मान आहे असं मी मानतो. आणि हा सन्मान मी श्रद्धेय युगपुरुष शेतकरी संघटनेचे संस्थापक सन्माननीय शरद जोशी साहेब यांच्या चरणी समर्पित करतो. आणि या ठिकाणी ज्यांनी मला हा पुरस्कार दिला त्यांचं देखील मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद. जय किसान, जय महाराष्ट्र.